गोकुळच्या पशुखाद्य कारखान्यातील पाण्याची टाकी स्वच्छ करताना त्यातील गॅसमुळे सफाई कामगार संजय कांबळे यांचा अक्षरशः गुदमरून मृत्यू झाला. तर टाकीत उतरलेल्या इतर 5 जणांची प्रकृती गंभीर बनली आहे. या सर्वांना उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारापूर्वी संजय कांबळे यांचा मृत्यू झाला. अत्यवस्थ झालेल्या 5 कर्मचाऱ्यांना ताबडतोब खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान संजय कांबळे यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका रिपाईच्या कार्यकर्त्यांनी घेतली. अखेर सायंकाळी उशिरा मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथं गोकुळ दूध संघाचा पशुखाद्य कारखाना आहे. या प्रकल्पातील पाण्याची टाकी गेल्या 5 वर्षापासून बंद होती. काही दिवसांपूर्वी या प्रकल्पाच्या गोडाऊनला आग लागली होती. त्यावेळी आग विझवण्यासाठी टाकीत पाणीच नसल्याचं उघड झालंय. अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी कारखाना प्रशासनानं आज या टाकीची स्वच्छता करण्याचं ठरवलं. ठेकेदार संभाजी दाभाडे यांनी दीपक भुई यांच्यासह 6 कामगारांना टाकी स्वच्छतेच्या कामासाठी सकाळी 9 वाजता बोलवलं होतं. सुरुवातीला 2 कामगार 7 फुटी टाकीत उतरले. टाकीमध्ये प्रचंड घाण पाणी साचलं होतं. स्वच्छतेसाठी या कामगारांनी टाकीत वॉशिंग पावडर टाकली. त्यानंतर फेस निर्माण होऊन त्याचा गॅस बनला. या गॅसमुळं कामगार गुदमरू लागले. त्यांच्या मदतीला आणखी 2 कामगार टाकीत उतरले. त्यांना मदत करण्यासाठी वसगडे इथले 58 वर्षाचे संजय कांबळे हे सुद्धा टाकीत उतरले. अचानक पाय घसरून ते टाकीत पडले आणि त्यांच्या नाकातोंडात टाकीतील गाळ आणि गॅस गेला. दरम्यान अन्य कामगारांनी त्यांना कसंबसं टाकीतून बाहेर काढलं. गुदमरलेल्या 6 जणांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण संजय कांबळे यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. तर राजेश भांदिग्रे, रवींद्र मेकिरे, रघुनाथ बारड, संभाजी दाभाडे आणि दीपक भुई या 5 जणांची प्रकृती अत्यवस्थ बनल्यानं त्यांना तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान संजय कांबळे यांचा मृत्यू झाल्याचं समजताच त्यांचे नातेवाईक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, अविनाश शिंदे, दत्ता मिसाळ, अमर कांबळे, संतोष कांबळे CPRमध्ये आले. तर करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुशीलकुमार क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव हे सुद्धा CPRमध्ये आले. कांबळे यांचे नातेवाईक आणि रिपाईच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना रोखलं आणि संजय कांबळे यांच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली. पोलिसांनी रिपाईच्या कार्यकर्त्यांची कशीबशी समजूत घातली. त्यानंतर सायंकाळी उशिरा मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले.